श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला असणार आहे. पूर्णांक तेरा शतांश जानेवारीला भोगी आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत असणार आहे. असे हे मकर संक्रांतीचे तीन दिवस असतात. या तीन दिवसामध्ये पृथ्वीतलावरती जे सकारात्मक तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. आपल्या घरातील मुलाबाळांच्या कल्याणासाठी, आपल्या पतीच्या, कुटुंबाच्या कल्याणासाठी या संक्रांतीच्या वेळेमध्ये म्हणजे या तीन दिवसामध्ये जमेल त्या दिवशी तुम्ही आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते की आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात. यासाठी तुम्हाला तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून फेकून द्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल आणि त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत भरघोस यश मिळेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम तुम्ही हा उपाय कधी करायचा आहे, भोगी असेल, मकर संक्रांत असेल किंवा तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला वाटलं की आपण तीन दिवस सलग हा उपाय करायचा आहे तर तुम्ही तीन दिवस सलग हा उपाय करू शकता किंवा या तीन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाहीये. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर आता हा उपाय या तीन दिवसामध्ये तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी पाच ते सातची जी वेळ असते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. जो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो उपाय करत असताना माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल आणि मुलांची प्रगती देखील होईल. सर्वात प्रथम बघा आपण हा उपाय कशासाठी करत आहोत. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा असेल किंवा माझी मुलगी असेल ना तर कुठेही मागे राहता कामा नये. आता काय होतं, मुलं बाहेर जातात, मग मुलांना नजर दोषीचा सामना करावा लागतो.
किंवा घरातल्यांची सुद्धा नजर लागते, आई वडिलांची देखील लागू शकते. आता नजरदोष ज्या वेळेस होतात त्यावेळेस मुला मुलींचा स्वभाव हा हट्टी होतो, चिडचिडा होतो, तापट होतो, मोठ्यांचा ऐकत नाही, आई वडिलांचा ऐकत नाही किंवा मग बघा सतत आजारपण असतं. लहान मुलं असेल ना तर कंटिन्यू मुलं आजारीच असतात, सारखा दवाखाना आपला हा चालूच असतो. त्याचबरोबर जर मुला मुलींनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात, पण तरीही त्यांना पाहिजे तशी त्यांच्या मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. नोकरीमध्ये सतत अपयश येत असतं. अभ्यास खूप करतात पण परीक्षेसाठी गेले तर जे काही अभ्यास केलेला आहे तर ते संपूर्ण ते विसरून जात असतात. या ज्या काही सर्व समस्या असतात या सर्व समस्यांमुळे आपण खूप कंटाळतो. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाने भरघोस यश मिळवावं, त्याची प्रत्येक ठिकाणी प्रगती व्हावी. त्यासाठीच या ज्या काही खूप महत्त्वाच्या तिथी असतात या तिथींना ज्या सकारात्मक लहरी आहे पृथ्वीतलावरती हजार पटीने सक्रिय असतात आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय काही सेवा करतो त्याचं अगणित पुण्य अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं आणि नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. आता सपोज तुमच्या घरामध्ये पती पत्नी असेल, त्यांच्यामध्ये जर भांडण कटकट होत असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काहीच अडचण नाहीये. घरामध्ये वयोवृद्ध असेल, इतर कोणती व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? उपाय ज्या वेळेस तुम्ही घरामध्ये या तीन दिवसामध्ये करणार आहात तर त्या वेळेमध्ये घरामध्ये चुकूनही सूतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. म्हणजे घरामध्ये सूतक नसावं, पिरियड्स पण नसावे, त्यावेळेसच तुम्ही हा उपाय करू शकता. जर नंतर करायचं असेल तर एखाद्या शनिवारी तुम्ही करू शकता. मुलांचे लग्न जमत नाहीये, लग्न जमण्यामध्ये अडचणी येत आहेत कारण ग्रहदोष असू शकतात, कुंडलीमध्ये वास्तुदोष असू शकतात, पितृदोष असू शकतात. हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करणं प्रथम खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी उपाय करत असताना त्यावरती चुकूनही किंतु परंतु मनामध्ये येता कामा नये किंवा बाहेरचे जे व्यक्ती असतात तर त्यांना चुकूनही आपल्याला सांगायचं नसतं. तुम्ही जो काही उपाय करणार आहात त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे किंवा आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो काही दुष्परिणाम आहे तर तो आपल्या उपायाने होतो आणि त्यामुळे आपल्याला त्याचे लाभ मिळत नाही. त्यामुळे इतरांना न सांगता एखादा उपाय करता, एखादी सेवा करताय तर ती गुप्त ठेवा.
गुप्त ठेवल्यामुळे त्याचे चांगले फायदे आपल्याला होत असतात. आता तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. आई, मावशी, वडील कोणीही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाहीये. मुलगा असेल, मुलगी असेल त्यांच्यासाठी करू शकता. जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीने करायचा तेही सांगणार आहे. दोन मुलं मुली घरामध्ये असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा करू शकतात. काय करायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे, देवघरामध्ये छान दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला मुलांवर उतरवून फेकून द्यायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा आहे? उतारा तयार करण्यासाठी आपल्याला फक्त दोन ते तीन वस्तू घ्यायच्या आहेत. तर कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम जे घ्यायचं आहे ते म्हणजे सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात बघा, तर त्या घ्यायच्या आहेत. पाच सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या एखाद्या पेपरमध्ये किंवा एखाद्या प्लेटवरती तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला आपल्या घरामध्ये जी शिराई असते बघा, तर त्या शिराईचा किंवा झाडूचा एक फळ तुम्हाला घ्यायचा आहे. कारण बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट चांगल्या गोष्टी असतात तर त्या आपण झाडून टाकत असतो. त्यामुळे झाडूचा एक फळ आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांना जी काही नजर लागलेली आहे तर ती झाडून जाईल. तर अशा पद्धतीने शिराईचा एक फळ घ्यायचा आहे किंवा झाडूचा. त्यानंतर लिंबाचं झाड सर्वांना माहीत आहे, जे कडुलिंबाचं झाड असतं बघा, तर त्या कडुलिंबाच्या झाडाची थोडीशी पानं तुम्हाला घ्यायची आहे. कडुलिंबाच्या झाडाखाली साक्षात चौसष्ट योगिनी निवास करत असतात आणि या चौसष्ट योगिनींचा आपल्याला फायदा होत असतो. ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो कडुलिंबाच्या पानांपासून, तर आता कडुलिंबाची पानं घेतली की त्यानंतर त्याच्यासोबत थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहेत. एकत्र करून नंतर तुम्हाला त्या मुलांच्या डोक्याकडून पायाकडे सात वेळेस उतरवायचे आहेत. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची, गेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सगळ्यांची नजर निघून जाऊ दे, त्यांच्यावरती असणारे सर्व दोष दूर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. आता जर शहरामध्ये राहत असाल ना, तर काय करायचं, एखाद्या प्लेटमध्ये कापूर घ्या, थोडासा जास्त घ्यायचा आणि त्यामध्ये थोडेसे कागद तुम्ही टाकू शकता आणि त्यामध्ये हे संपूर्ण वस्तू तुम्ही जाळून टाकू शकता. आता गावाकडे राहत असाल तर चुलीमध्ये तुम्ही जाळू शकता आणि उरलेलं जे साहित्य आहे ते निर्मल्यात टाका. निर्माल्यात टाकायला जागा नसेल तर कचऱ्याच्या डब्यामध्ये जरी टाकलं तरीही चालेल.
किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही उपाय आपण करतो त्यावरती आपला विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे विश्वास ठेवून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.